नमस्कार, मी डॉक्टर Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल सर्वच वयोगटामध्ये कॅल्शियमची कमतरता ही खूप कॉमन झालेली आहे. म्हणूनच कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये नेमकं का आवश्यक आहे, त्याची कमतरता होते हे अगदी सुरुवातीपासूनच कसं ओळखावं, ही कमतरता नेमकी होते कशामुळे, तसंच किडनी स्टोन होऊ नये म्हणून कॅल्शियम कशा पद्धतीने घ्यावं आणि दुधापेक्षाही 7-8 पटींनी जास्त प्रमाणात कॅल्शियम असणारे 6 पदार्थ जे की आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतील, रोजच्या आहारामध्ये आपण सर्वच जण घेऊ शकू. कारण कॅल्शियम म्हटलं की बऱ्याचदा आपल्या डोळ्यासमोर फक्त दूध येतं, पण आजकाल दुधामध्ये बरीच भेसळ असते, बऱ्याच जणांना दूध पचत नाही, दूध प्यायलं की गॅसेस, ब्लोटिंग, जुलाब यांचा त्रास होतो आणि त्यामुळे त्यातून कॅल्शियम आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळेच ते 6 पदार्थ कोणते आहेत आणि कसे घ्यावेत याचीच माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तरी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कॅल्शियम जे आहे ते आपले दात, हाडे, सांधे, स्नायू म्हणजेच मसल्स, नर्व्स, हार्ट यांचं कार्य व्यवस्थितपणे चालू राहण्यासाठी खूप आवश्यक असतं. कॅल्शियम कमी पडायला लागलं की या संबंधित काही ना काहीतरी तक्रारी ज्या आहेत त्या आपल्याला दिसून येतात. म्हणजे हाडं दुखणं किंवा सांध्यांमधून चालत असताना हालचाल केली की कटकट असा आवाज येणं, दातांमध्ये काही ना काहीतरी सतत प्रॉब्लेम्स येणं, मसल क्रॅम्प, चालता चालता पायामध्ये काहींना गोळे येतात किंवा रात्रीच्या वेळेला गोळे येतात. नर्व रिलेटेड म्हणजे हातापायाला किंवा डोक्यामध्ये काही जणांना मुंग्या येत असतात. हार्ट रिलेटेड म्हणजे आपले जे हृदयाचे मसल्स आहेत त्यांच्यामध्ये कॅल्शियम कमी पडलं की सतत चेस्ट पेन होणं किंवा हार्ट अटॅकचा धोका वाढतो. स्टॅमिना आपला कमी होतो, थोडंसं जरी काहीतरी काम केलं की लगेचच धाप लागते, कंबरदुखी, मानदुखी अशा तक्रारी होत असतात. आणि बऱ्याच काळ आपल्या शरीरामध्ये जर का कॅल्शियम कमी पडलं तर जवळपास 99% कॅल्शियम जे आहे ते हाडं आणि दातांमध्ये डिपॉझिट केलेलं असतं, साठवून ठेवलेलं असतं. कमी पडायला लागलं की आपोआपच आपलं जे शरीर आहे त्याला कोणताही पर्याय राहत नाही, तर हे हाडांमधलं, दातांमधलं जे कॅल्शियम आहे ते रक्तामध्ये पुन्हा शोषून घेतलं जातं. परिणामतः हाडं जी आहेत ती लवकर ठिसूळ होतात. अर्थरायटिसचा धोका देखील अशा पद्धतीने जर का बरीच वर्ष कॅल्शियम कमी असेल शरीरात तर तो देखील वाढतो. पण आता प्रश्न असा येतो की नेमकं कॅल्शियमची कमतरता होते कशामुळे? तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे की आपल्या आहारामध्ये जर का कॅल्शियमयुक्त पदार्थ नसतील, कॅल्शियम कमी असेल. दुसरं म्हणजे की कॅल्शियम तर आपण भरपूर घेतोय, परंतु काही कारणामुळे ते शोषलं जात नाही. मग पचन व्यवस्थित नसल्यामुळे किंवा काही ट्रीटमेंट चालू असेल, हायर अँटीबायोटिक्स असतील किंवा सतत पित्ताच्या गोळ्या जरी तुम्ही घेत असाल तरी देखील कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन कमी होतं. तिसरं म्हणजे की सतत तुम्ही चहा, कॉफी घेताय किंवा शुगरी फूड्स म्हणजे मिठाया, अतिरिक्त साखर आहारामध्ये आहे, कोल्ड्रिंक्सचं जास्त सेवन केलं जात आहे, निकोटीन शरीरामध्ये जात आहे, तंबाखू, सिगरेट याच्या स्वरूपामध्ये, तरी देखील कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन कमी होतं. आणि आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की अतिमैथून हे देखील कॅल्शियमच्या कमतरतेसाठी दिवसभरामध्ये म्हणजे रोज एका प्रौढ व्यक्तीला साधारणतः 1000 मिलीग्रॅम एवढी कॅल्शियमची गरज असते आणि ही गरज भरून काढण्यासाठी आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण समाविष्ट करू शकू असे 6 पदार्थ कोणते, तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे येतं ते म्हणजेच तीळ, सेसमी सीड्स. एक 100 ml जर का दूध घेतलं तुम्ही तर त्यामध्ये साधारण 125 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम आपल्याला मिळतं आणि तेच जर का तुम्ही 100 ग्रॅम तीळ घेतले तर त्यामध्ये 975 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम आपल्याला त्यातून मिळतं. म्हणजे दुधाच्या जवळपास 8 पटीने आपल्याला यातून कॅल्शियम हे मिळत असतं. आणि तीळ जे आहे ते आपण रोज म्हणजे प्रत्येक ज्याची जेवढी मूठ आहे, मुठीच्या आतमध्ये जेवढे तीळ बसतात तर तेवढे तीळ आपण रोज घेऊ शकतो. भाजून घ्या, म्हणजे तिळासोबत जर का तुम्ही गुळाचं कॉम्बिनेशन केलं तर तिळाचे लाडू असतील किंवा तिळासोबत बनवून केलेली चिक्की असेल किंवा असेच तीळ भाजून तुम्ही कशाच्याही पिठामध्ये वगैरे मिक्स करून तशा पद्धतीने घेत असाल. थंडीच्या दिवसामध्ये तर आपण भरपूर तिळाचं सेवन करू शकतो, फक्त थोडेसे उष्ण असतात त्यामुळे उन्हाळा जर का असेल तर मात्र एक चमचाभर एवढेच तीळ घ्यावेत. इतर त्यामध्ये अजून मॅग्नेशियम, मँगनीज, झिंक असे सुद्धा मिनरल्स असतात की ज्यामुळे कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन देखील चांगल्या प्रकारे होतं आणि आपली जी हाडं आहेत ती अजूनच जास्त स्ट्रॉंग होतात. उन्हाळ्यामध्ये आपण तीळ फारसे घेऊ शकत नसू, कुणाला पित्ताचा वगैरे त्रास आहे, तीळ सूट होत नाही, तर अशा वेळेला इतर जे ऑप्शन आहेत ते आपण नक्कीच घेऊ शकतो. यासोबतच तीळ जे आहे ते आयुर्वेद शास्त्रामध्ये वातासाठी सर्वश्रेष्ठ सांगितलेले आहे, कारण कॅल्शियम कमी झालं की वात वाढल्याची जी लक्षणं आहेत ती दिसून येतात आपल्याला. त्यामुळे तिळामध्ये जी स्निग्धता असते त्यामुळे सांध्यांचं वंगण वगैरे कमी झालेलं असेल तर ते देखील भरून काढलं जातं. गुडघ्यांची दुखणी असेल तर त्यांनी तर याचं सेवन आवर्जून करावं. तिळाचं तेल जर का अभ्यंगासाठी वापरलं, रोजच्या रोज तीळ तेलाने मसाज केली आणि कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये बसलात तर व्हिटॅमिन डी आपल्याला मिळतं, जे की कॅल्शियमच्या ॲब्सॉर्प्शनसाठी खूप आवश्यक असतं. म्हणजेच चुना, खाण्याचा जो शुद्ध स्वरूपातला चुना आहे, म्हणजे पानाच्या दुकानामध्ये किंवा किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. तो फक्त एक चिमूटभर चुना सलग 15 ते 20 दिवस सकाळी अर्धी वाटी सकाळी किंवा दुपारच्या जेवणामध्ये देखील तुम्ही घेऊ शकता. जेवणा अगोदर घ्यायचं आहे. एक चिमूटभर फक्त त्यामध्ये चुना टाकून मिक्स करून ते जर का तुम्ही घेतलं तर दह्यासोबत घेण्याचा फायदा असा की दह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, तसंच दह्यामध्ये फॅट्स असतात जे की कॅल्शियमच्या ॲब्सॉर्प्शनसाठी गरजेचे असतात. त्यामुळे अशा पद्धतीने घेतलं तर नक्कीच कॅल्शियमची जी कमतरता आहे ती चांगल्या प्रकारे भरून येते. दह्यासोबत अगदीच तुम्ही घेऊ शकत नसाल तर डाळीमध्ये किंवा भाज्यांमध्ये मिक्स करून अशा पद्धतीने सुद्धा हा जो खाण्याचा चुना आहे तो घ्या. तिसरा ऑप्शन म्हणजेच नाचणी, रागी मिलेट असं ज्याला म्हटलं जातं. म्हणजे जर का तुम्ही 100 ग्रॅम नाचणी घेतली तर त्यामध्ये जवळपास 350 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. ते जर का तुम्ही तेवढ्याच क्वांटिटीचे गहू घेतले तर गव्हामध्ये फक्त 34 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळतं. तांदळामध्ये तर अजूनच कमी, फक्त 10 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम आपल्याला मिळतं. आणि फक्त हे गहू, तांदूळ हेच रोजच्या आपल्या जेवणाचा भाग आहे, त्यामुळेच बऱ्याचदा आपल्याला कॅल्शियमची कमतरताही होत असते. नाचणीमध्ये कॅल्शियम तर आहेच, त्यासोबतच पोटॅशियम आहे, ज्यामुळे की ब्लड प्रेशर आहे म्हणजे बऱ्याच जणांचं वाढत असेल तर ते नियंत्रणामध्ये ठेवलं जातं. ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे, डायबेटिक पेशंट अशांसाठी सुद्धा उपयुक्त. आयर्न भरपूर आहे, त्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता देखील होत नाही. त्यासोबत इतर फॉस्फरस असेल, झिंक असेल, हे सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये असतं. पण ही नाचणी जी आहे ती आपल्या आहारामध्ये कशी समाविष्ट करायची? आठवड्यातून किमान 3 ते 4 वेळा मी तर म्हणेन की आपण घेतलीच पाहिजे. त्याची भाकरी बनवू शकता. अगदी उकळत्या पाण्यामध्ये जर का नाचणीचं पीठ तुम्ही टाकलं आणि ते पीठ मळून त्याच्या भाकरी केल्या तर मऊ सूत अशा भाकरी होतात त्याच्या. किंवा नाचणीचे इन्स्टंट असे डोसे बनवू शकतो. हरभरा डाळीचं पीठ त्यामध्ये मिक्स करून थोडंसं कांदा, आवडत्या भाज्या, कोथिंबीर असं टाकून देखील खूप छान त्याचा डोसा तयार होतो. किंवा नाचणीचा आंबील बनवू शकतो. नाचणीची खीर म्हणजे शिऱ्याप्रमाणे तुपामध्ये पीठ भाजून घ्या, त्यामध्ये साखरेऐवजी गूळ जर का टाकला तर गुळामध्ये सुद्धा अजून जास्त कॅल्शियम असतं. फ्लेवरसाठी विलायची, थोडंसं दूध. अगदी 6 महिन्याच्या बाळापासून सुद्धा तुम्ही अशी ही जी नाचणीची खीर आहे ती देऊ शकता. किंवा जे साऊथचे लोक बरेचदा करतात, आपणही करू शकतो. आपलं इडलीचं पीठ आहे, डोशाचं पीठ आहे, त्यामध्ये थोडंसं नाचणीचं पीठ मिक्स करा, ज्यामुळे की ते अजून जास्त न्यूट्रिशियस होईल आणि कॅल्शियमची कमतरता देखील भरून निघेल. पुढचं म्हणजे राजगिरा, ॲमॅरंथ. बऱ्याचदा आपण फक्त उपवासालाच राजगिऱ्याचं सेवन हे करतो, परंतु राजगिऱ्यामध्ये देखील म्हणजे 100 ग्रॅम तुम्ही राजगिऱ्याचं पीठ किंवा राजगिरा घेतलं तर त्यामध्ये सुद्धा जवळपास 370 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम आपल्याला मिळतं. कॅल्शियम सोबतच त्यामध्ये प्रोटीन्स भरपूर आहेत, इतरही पोषक घटक मुबलक प्रमाणात आढळतात. त्यामुळे रोजच्या रोज याचं सेवन जर का तुम्ही केलं म्हणजे गुळासोबतच पुन्हा राजगिऱ्याचे लाडू बनवलेले असतील, वडी असेल किंवा पिठापासून त्याचे अनेक पदार्थ बनवले जातात. तसंच राजगिरा अतिशय हलका असतो, त्यामुळे पचायला देखील तो फारसा जड जात नाही. त्यामध्ये देखील ग्लुटन फ्री असल्यामुळे वजन, चरबी वाढत नाही. कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी डायबेटिक पेशंटसाठी सुद्धा हा अतिशय उपयुक्त आहे. राजगिरा पिठापासून देखील भाकरी बनवली जाते किंवा अजून त्याचे जे पदार्थ आहेत ते आपण घेऊ शकतो. राजगिऱ्याची भाजी जी आहे तर ती आवर्जून घ्यावी, त्यामध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम, फायबर आपल्याला मिळतं.
राजगिऱ्यासोबतच तुम्ही पालक, मेथी, कोबी यासुद्धा भाज्या घेतल्या तर त्यामधूनही आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम. पाचवा ऑप्शन म्हणजे कुळीथ, कुलत्थ ज्याला आयुर्वेद शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. तर म्हणजे कुळिथामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतंच. म्हणजे साधारण 100 ग्रॅममध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे 340 mg इतकं कॅल्शियम आपल्याला मिळतं. थोडीशी डाळ जी आहे ती शिजायला याची वेळ लागतो, परंतु एकदा शिजली की त्यानंतर त्यामध्ये हिंग, जिरे, कढीपत्त्याची फोडणी देऊन केली तर ती चवीला सुद्धा अतिशय छान लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे की बऱ्याचदा आपला समज असतो की आपण भरपूर कॅल्शियम घेतलं तर त्यामुळे किडनी स्टोन होईल, पण ही जी कुळिथाची डाळ आहे किंवा कुळिथाचं सूप जे आहे तर ते किडनी स्टोनला शरीरातून बाहेर काढण्यासाठी म्हणून आयुर्वेद शास्त्रामध्ये घेण्याचा सल्ला दिलेला आहे. कुळिथासोबतच तुम्ही राजमा असेल, हिरवे मूग असतील किंवा देशी हरभरे, तर हे सुद्धा आलटून पालटून आहारामध्ये जर का ठेवले, व्यवस्थित शिजवून आधी भिजवायचे आणि मग शिजवून मग त्यातील जे कॅल्शियम आहे ते आपल्याला मिळतं आणि पचायलाही ते हलके जातात. ऑप्शन म्हणजेच खारीक आणि बदाम आणि म्हणलेलं आहे, दोन्ही घ्यायचे आहेत. साधारण 4 बदाम आणि 2 ते 4 खारीक रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी उपाशीपोटी ते व्यवस्थितपणे चावून खाल्लं तर त्याच्याने बरेच फायदे जे आहेत ते आपल्याला मिळतात. या पद्धतीने घेतलं तर खूप जास्त त्याचं जे ॲब्सॉर्प्शन आहे शरीरामध्ये चांगल्या प्रकारे होतं. अगदीच शक्य नसेल तर भाजून घरच्या घरीच त्याची पावडर करून ठेवा, ती त्याचे लाडू बनवून किंवा दुधामध्ये मिक्स करून, खिरीमध्ये मिक्स करून असं देखील घेऊ शकता. म्हणजे अगदी 2 महिन्याच्या बाळापासून सुद्धा आपण जे गुट्टी देतो त्यामध्ये उगाळून आपण हे बदाम, खारीक त्यांना देऊ शकतो. भरपूर त्यांना सुद्धा कॅल्शियमची गरज असते, वाढीचं वय असतं त्यांचं, हाडांसाठी, दातांसाठी, तर अशा वेळेला त्यांना कॅल्शियम देणं खूप गरजेचं आहे. राजगिरा सुद्धा अगदी आपण 7-8 महिन्याच्या बाळापासून राजगिऱ्याचे लाडू वगैरे त्यांना जसं सूट होईल त्या पद्धतीने दुधामध्ये भिजवून किंवा असेच कोरडे खात असतील तरी देखील नक्कीच त्यांना देऊ शकतो. अगदी सुरुवातीपासूनच तुम्हाला कुठलीही कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणं दिसत असतील किंवा नसतील तरी देखील हे पदार्थ आहारामध्ये समाविष्ट करायला चालू करा. जरी लक्षणं दिसत असतील तरी देखील गोळ्यांशिवाय यामध्ये फरक पडलेला तुम्हाला नक्कीच जाणवेल. गोळ्यांवर कॅल्शियमसाठी कधीही अवलंबून राहू नका, कारण त्यामध्ये कृत्रिमरित्या बनवलेलं कॅल्शियम असतं, जे आपण घेतलं तर ते आपल्या किडनीमध्ये डिपॉझिट होतं आणि त्यामुळेच मग किडनी स्टोन, मूतखडा होण्याचे चान्सेस हे वाढतात. त्यामुळे नक्कीच आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, ज्यामुळे होईल काय की नवीन व्हिडिओ आला की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.